जोरात, अजून जोरात, अजून जरा आवाज दे, का आवाज दे.
बघतो का हर्षू?
तो बघ, तो बघतो बघ कसा हर्षू.
हर्षू बघतो.
आवाज दे त्याला, आवाज दे हर्षूला, आवाज दे, आवाज दे. ये बोले इकडे इकडे.
घसा घसा गप.
बोलो बोलो बोलो
बस बस बस.
बोलो बोलो बोलो.
ए कावळा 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 बघ कसा उडतोय ना, कसा उडतो कावळा? काव काव कसा करतो?
तर आलोय बघा, मजा लागली खूप. तर आज संडे आहे म्हणून आलोय घेऊन, नाहीतर घरीच राहिले असते. खेळायला लागलेत, खूप मजा लागली त्यांना. आता जाऊ थोडं वेळात घरी, बघू पुढचा. <laughs> बोला ना आता.
मी काय बोलू? अरे तू
विचारू विचारू का?
तू पहिला दाखव फिल्टर काय लावलाय.
फिल्टर नाही लावले तर प्रश्न विचारू का नको त्या सांग.
मग
हा,
विचार.
तेवढी अक्कल आहे का तुला प्रश्न विचारायला? <laughs>